AVB Maharashtra news.
Shirpur जवळील थाळनेर येथील चौघा पोलीस कर्मचाऱ्यांना 2 लाखांची लाच स्वीकारताना अटक. एकीकडे निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पूर्वतयारी सुरू असताना दुसरीकडे शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील चौघा पोलीस कर्मचाऱ्यांना 2 लाख रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. थाळनेर येथे अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये दाखल झालेल्या गुन्ह्यातील तक्रारदारांच्या वडिलांना अटक न करण्यासाठी थाळनेरच्या चार पोलिसांनी 3 लाख रुपयांची मागणी केली होती. त्यानुसार शिरपूरमधील करवंद नाका या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पावरा याला लाच स्वीकारत असताना रंगेहात पकडण्यात आलं. दरम्यान एसीबी पथकाचा सुगावा लागल्याने इतर संशयित आरोपी फरार झाले. मात्र पोलिसांनी तातडीने चौकशी करत या प्रकरणी भूषण रामोडे, धनराज मालचे, किरण सोनवणे या फरार तिघांनाही ताब्यात घेतले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. दरम्यान रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होतं. पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.